श्री स्वामी समर्थ. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामं करणं गरजेचं आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुरु गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेले असतात आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बाल व कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता मकर संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केले आहे त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर परवा काला द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिल पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते की क्रांती पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जातातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस कधी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याही दान द्यायचे आहे. त्याबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो तर ती आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते.
यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता आणि जर पवित्र नद्यामध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पुण्याची प्राप्ती होते. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामावर अर्ज करायची आहेत? संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजे काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. त्याबरोबरच या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामसुद्धा टाळायचे आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील, त्यांच्या घरी दूध दुभतीची जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरी चालतील, कारण आपण सगळे नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवा तेवढा जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता जी काही काम सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहे. त्याबरोबरच मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोडके म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असेल त्यांच्या प्रत्येकी पाच पाच शुगर आपल्याला पूजायचे आहेत. त्या सुगडामध्ये ओसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसामध्ये शेतामध्ये जी पीक आलेली असतात ती आपल्याला त्या सुगरांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालत किंवा कोणी ज्वारीचे कणीस घालत, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ असे मध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणा त्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा महिला हळद कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगरण वार म्हणून दिलं जातं.